ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या या भारतभूमीत आजच्या या विशेष कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना माझा मानाचा मुजरा. मी वेदिका विजय मधून इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी विषय मांडत आहे माझा भारत. सोनेरी चिन्हांचा प्रतर हा भारत देश जगाची शान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो भारत देश महान. उंच हिमालय या माझ्या समृद्ध भारताची संपत्ती, तीन रंग माझ्या सोनेरी देशाच्या प्रगतीची ही गती. ना जात ना धर्म ना कोणी मोठा ना इथे लहान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो, साऱ्या विश्वात शोभून दिसतो भारत देश महान. माझा भारत देश जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. माझ्या भारताचा इतिहास मोठा रोमांचक आहे. भारतात बोलल्या जाणाऱ्या विविध भाषा हे भारताचे वैशिष्ट्य आहे. हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा आहे, तर सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य आहे. जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे, तर विश्वविजयी तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. महान संतांच्या विचारांनी भारत भूमी पवित्र झाली आहे. देशात विविध जाती धर्माचे लोक आनंदाने व एकजुटीने राहतात. भारताची संस्कृती प्राचीन व महान असून माझा देश विश्वप्रसिद्ध आहे. माझ्या देशाने विज्ञानात खूप प्रगती केली आहे. माझ्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले अभेद्य किल्ले आहेत. असा हा विविध कलागुणांनी सजलेला माझा भारत देश आहे. असा हा सर्वगुण संपन्न भारत देश मला फार आवडतो. हा मुजरा मानाचा या भारत देशाला. चला देऊया सलामी, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला, आपल्या तिरंगी झेंड्याला. धन्यवाद.